कागल तालुक्यातील बोरवडेपैकी दत्तनगर इथल्या भर वस्तीत चोरी झाली आहे. बंद घराचा दरवाजा उचकटून अज्ञात चोरट्यानं कपाटातील दोन लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केले. ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. या घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली आहे. याच परिसरातील आणखी एक घर चोरट्यानं फोडलं, मात्र त्यांना काही सापडलं नाही. बिद्री मुदाळतिट्टा या मुख्य रस्त्याला लागून असलेल्या दत्तनगर भागात प्रतीक प्रकाश बोटे यांचं राहतं घर आहे. कामानिमित्त त्यांचे सर्व कुटुंबीय घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. आज सकाळी आठ वाजता बोटे यांच्या अंगणाची स्वच्छता करण्यासाठी आलेल्या महिलेनं बंद दाराचं कुलूप तोडल्याचं आणि दरवाजा अर्धवट उघडल्याचं पाहिलं. तिनं आजूबाजूच्या लोकांना त्याची कल्पना दिल्यानंतर शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. मुरगुड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चोरीचा पंचनामा केला. याबाबत प्रतीक बोटे यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत बावीस ग्रॅम वजनाची सोन्याची चेन तसंच अंगठी, कानातली फुलं, साखळ्या असा दोन लाख पाच हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचं नमूद केलंय. दरम्यान दुपारी ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. शिवाय श्वान पथकालाही बोलावण्यात आलं होतं, मात्र श्वान जाग्यावरच घुटमळलं. तर याच परिसरातील आणखी एक घर चोरट्यानं लक्ष्य केलंय, मात्र त्यात काही सापडलं नाही. या घटनेचा अधिक तपास मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्या मार्गदर्शनाखाली बजरंग पाटील, सचिन पारखे करत आहेत. या घटनेमुळे बिद्री साखर कारखाना बोरवडे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय.